म्हसवड नगरपरिषद निवडणूक शेखरभाऊ गोरे गटाच्या भूमिका आणि संवाद मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहूया सविस्तर. म्हसवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शेखरभाऊ गोरे गट कोणाला जाहीर पाठिंबा देणार याबाबत उत्सुकता असताना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धनाजी माने नाना यांच्या निवासस्थानी दत्तनगर म्हसवड आयोजित संवाद मेळावा व स्नेहभोजन कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून येईल. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी या निवडणुकीत स्वतःचे कार्यकर्ते उमेदवारी अर्ज भरले नसले तरी गेल्या निवडणुकीत त्यांच्या गटातील अनेक कार्यकर्त्यांनी नगराध्यक्ष व नगरसेवक पदांवर यशस्वी कामगिरी करत उल्लेखनीय कार्य केले आहे. जनतेशी सातत्यानं संपर्क, विकास कामांची बांधिलकी आणि कार्यकर्त्यांना मिळणारा योग्य सन्मान यामुळे शेखरभाऊ गोरे गटाचे प्रभावी अस्तित्व आजही म्हसवडच्या राजकारणात ठळकपणे जाणवत आहे. राजकीय वातावरण तापले, पण शेखरभाऊ गोरे गटाचा किंगमेकर असा ठसा कायम आहे. म्हसवड शहरात निवडणुकीचे वातावरण रंगत असताना शेखरभाऊ गोरे कोणत्या पॅनेलला जाहीर पाठिंबा देतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. गोरेंचा निर्णय परंपरेने अंतिम क्षणी घेतला जातो आणि त्या निर्णयाचा मतदारांवर मोठा प्रभाव पडतो, हे गेल्या निवडणुकांमधून सिद्ध झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ते, संख्या, संघटनेची शिस्त आणि जनाधार यामुळे या गटाचे स्थान आजही मजबूत आहे. कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेळाव्यात आगामी निवडणूक रणनीती, स्थानिक मुद्द्यांवरील चर्चा आणि प्रभागनिहाय समीकरणांवर सखोल विचारविनिमय झाला. पुढील काही दिवसात गोरेंचा अधिकृत निर्णय जाहीर होण्याची शक्यता असून त्यावर म्हसवड नगरपरिषदेचे राजकीय दिशा ठरेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. zunjar news maharastra संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharastra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharastra.